सद्गुरू, व्यासपीठावर बसलेले सर्व मान्यवर मंडळी, तसेच सर्व साधक साधिका, उपासक, जिज्ञासू सर्वांना माझा साष्टांग नमस्कार. मी माझा परिचय देते. मी सौ शुभांगी अतुल चव्हाण, राहणार पुणे. गेले तेरा वर्षापासून हेल्थकेअर सेक्टरमध्ये कार्यरत आहे. संत तुकाराम महाराजांच्या छोटंसं गाव, देहू गावाच्या कुशीत वसलेलं माझं माहेर किन्हई गाव, तिथे माझा जन्म झाला. जेमतेम शिक्षणाची सोय, पण चिकाटी, जिज्ञासा या जोरावर शिक्षण कंप्लीट केलं. पुढे लग्न होऊन विद्येचं जे माहेरघर मानलं जातं पुणे, इथे माझं सासर. माझ्या कुटुंबाने म्हणजे सासरकडच्या मंडळीने मला खूप प्रोत्साहन दिलं, खूप जास्त सपोर्ट केला, म्हणून आज नोकरी करू शकते. मला जो आज पुरस्कार दिला आहे, म्हणजे Prasad Pandit Guruji किंवा बी डी पी ट्रस्ट मार्फत जो पुरस्कार मिळाला आहे, मी स्वतःला त्यासाठी पात्र नाही समजत, कारण मी जसं बाकीच्यांनी त्यांचा अभिप्राय इथे नोंदवला किंवा मी मी असं काही ग्रेट काम काही केलेलं नाही आहे, पण हां, समाज प्रबोधनामध्ये किंवा when it comes to आपली संस्कृती, तिथे मी कधीच कमी पडत नाही. म्हणजे लहानपणापासून, जेव्हापासून मला कळायला लागलं, चौथी ते बारावीपर्यंत मी भजन करायची, भारुडामध्ये भाग घ्यायची आणि खूप जास्त म्हणजे भजनी मंडळात भाग होता माझा. भजनी मंडळा थ्रू आम्ही बऱ्याचशा गावांमध्ये जायचो. आम्ही छोट्या मुली होतो, तेरा चौदा मुलींचं ते भजनी मंडळ होतं. सर्वप्रथम भजनी मंडळ पुणे पंचक्रोशीत की मुली भजन करायच्या. रात्री रात्री बारा एक वाजेपर्यंत, म्हणजे आम्ही जेव्हा भजन करायला लागायचो तर म्हणजे गाण्यामध्ये किंवा डान्समध्ये कसं वन्स मोर यायचं, तसं आमच्या गवळणी आणि अभंगांसाठी वन्स मोर यायचं की नाही म्हणा अजून म्हणा, गोड मधुर वाटतं ते ऐकायला. बारावी कंप्लीट झाल्यानंतर सद्गुरूंच्या बैठकीमध्ये मी बसायला लागले. तिथून भरपूर ज्ञानप्राप्ती झाली. समाजात व्यावहारिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या कसं वावरायचं यासाठी खूप खूप जास्त मार्गदर्शन तिथून मिळालं. दोन हजार एकवी एकोणीसला गुरुवर्य Prasad Pandit Guruji यांच्या संपर्कात आलो. काही प्रापंचिक कारणामुळेच, जरी नटून थटून सगळ्यांसमोर उभं राहिलेले हसतोय, पण सगळ्यांना प्रपंचामध्ये काही ना काहीतरी अडचणी असतात ज्या खूप क्षुद्र आहेत, खूप शिल्लक आहेत. म्हणजे त्याला तुम्ही प्राधान्य जास्त देऊ नका, तुम्ही प्राधान्य द्या तुमच्या नामसाधनेला. कारण असं म्हटलं जातं की हा मनुष्यदेह आपल्याला मिळाला आहे, तो चिंतेत घालवायचा का चिंतनात घालवायचा हे आपलं आपण ठरवायला पाहिजे. चिंतेने काय होणार आहे?
अर्ध्या तर गेलेल्या आहेत, पूर्ण पण जातील स्मशानावर. बरोबर आहे. चिंतनाने काय होणार आहे? भगवंतापर्यंत जोडले जाणार आहोत. हार, तुरे, उदबत्ती, अगरबत्ती याचा देव भुकेलेला नाहीये. देव कशाचा भुकेलेला आहे? देव तुमच्या भक्तीचा भुकेलेला आहे. आता नोकरी, धंदा, व्यवसाय याच्यामुळे आम्हाला यायला घरी खूप उशीर होतो. मी मोठेपणा नाही सांगत आहे, पण माझं कुटुंब असू देत, माझे माझ्या नंदुबाई असू देत किंवा आमचे भाऊजी किंवा माझे यजमान, आम्ही कितीही वाजता घरी येऊ दे, नामसाधना केल्याशिवाय आम्ही झोपत नाही. कारण आपण जर हे केलं नाही आपण जर हे केलं नाही तर आपली जी पुढी पुढची पिढी आहे, जसं माझा मुलगा, माझे भाचे किंवा माझ्या अराउंड असलेले सगळे लोक आहेत, जर आपण त्यांना मोटिवेट केलं नाही तर आपण काय करतोय मग? आपण काहीच नाही करत आहे. जसं मी अक्कलकोट स्थळी मी बोलले होते की व्हॉट्सॲपवर देवांचे स्टेटस ठेवून आपण लोकांना मोटिवेट करू शकतो. लोक मूळ विसरलेले आहेत. पाश्चात्य संस्कृती आम्हीही जगतोय, पाश्चात्य संस्कृतीचा तो सगळा बाजूला अराउंड असताना त्याच्यात आम्ही राहतोय. ते राहणं गरजेचं आहे, ती काळाची गरज आहे. कारण मी जिथे काम करते ते कॉर्पोरेट सेक्टर आहे, म्हणजे कॉर्पोरेट हे हेल्थकेअर इंडस्ट्री आहे. एकशे बावीस राज्यांमध्ये माझे जी कंपनी आहे, जे काही सेंटर आहेत, एकशे बावीस राज्यांमध्ये आहे. तर भरपूर साऱ्या लोकांपर्यंत संपर्क येतो, मीटिंग्ज असतात, बसायला लागतं, उठायला लागतं, तसा पेहराव तुम्हाला परिधान करायला लागतो, पण मनात सातत्याने भगवंताचं स्मरण असतं याची मी जरूर काळजी घेते. मला बघून माझा मुलगा प्रवृत्त होणार आहे किंवा तो मला फॉलो करणार आहे. माझी छोटी पुतणी आहे, जेव्हा आम्ही साधनेला बसायला लागतो आमच्या आधी येऊन बसते आणि श्री गुरुदेव दत्तांचा जाप सुरू करते. तर ही पिढी घडवण्याचं कार्य आपल्याला दिलेलं आहे. आजचा जो पुरस्कार आहे तो समस्त स्त्री नारी शक्तीच्या प्रतिनिधित्व करत मी तो स्वीकारते आहे आणि माझी पात्रता नसताना मला तो तो पुरस्कार मिळालेला आहे. तो याच कारणामुळे की ही जबाबदारी जी मला दिली आहे त्यासाठी मला अनेक महिलांना प्रवृत्त करायचं आहे. तर नामसाधनेविषयी मी आता दोन शब्द बोलले. जसं दुसरा मला मुद्दा बोलायचा आहे तो म्हणजे धर्म, देव धर्म आणि राष्ट्रासाठी. आता देव धर्म राष्ट्रासाठी जसं आमचे भाऊजी बोलले की घरात आम्ही सातत्याने चर्चा करत असतो. म्हणजे आता न्यूजपेपर वाचणं शक्य होत नाही, पण ई न्यूजपेपर वगैरे आम्ही वाचत असतो. आणि जेव्हा घरी एकत्र येतो, म्हणजे आमच्या सासूबाई झालं किंवा सगळेजण आपापले सगळे थॉट्स, म्हणजे जी काही इन्फॉर्मेशन आम्हाला दिवसभरात मिळालेली ॲटलिस्ट ती एकदा डिस्कस करतो आणि मुलांसोबत समोर डिस्कस करतो, सो that ते पण प्रवृत्त होतील. त्यांना हे मार्गदर्शन मिळणं आपल्याकडनं खूप गरजेचं आहे.
मला सांगू म्हणजे मी सांगू इच्छिते की शिक्षणादरम्यान किंवा नोकरीदरम्यान इतक्या साऱ्या लोकांशी आपला संपर्क येतो, इतक्या साऱ्या नजरा आपल्याला बघत असतात, तिथे आपल्याला स्वतःला एक स्त्री म्हणून किंवा एक दुर्गा म्हणून, एक काली बनून राहायचं असतं. कारण असं म्हटलं जातं, दुर्गा बन काली बन, बट कभी ना बर पर कभी ना बुरखे वाली बन. ह्या जिहादी प्रवृत्तीसोबत जर तुम्हाला लढायचं असेल, आता तुम्ही बघितलं की हिंदू ओळखणं खूप डिफिकल्ट झालं, जसं आता भाऊजी बोलले, तुम्हाला नाही समजणार कोण मुस्लिम आहे कोण हिंदू आहे. आपल्या मुली बाळी आपण आपण सुपूर्त करतोय त्या जिहाद्यांकडे आणि मग ओरडत बसतो की अरे ही मुस्लिमांसोबत पळून गेली, हिने हे केलं, तिच्यावर अत्याचार झाला. याला आपण प्रवृत्त करतोय, ते लोक नाही, आपण प्रवृत्त करतोय. तर हे जर कुठे थांबवायचं असेल तर सगळ्यांनी, म्हणजे मी स्त्रीचं नारी शक्तीचं प्रतिनिधित्व करत सर्व महिलांना आवाहन करते की हे आपण आपल्यापासनं, आपल्या घरापासनं सुरुवात करणं खूप गरजेचं आहे. पूर्वी म्हटलं जायचं हम दो हमारे दो, हम दो हमारे दो. आता म्हटलं जातं हम दो हमारा एक. कालांतराने आपण म्हणू म्हणजे ॲटलिस्ट हिंदू समाज, हम दो हमारा कुछ नहीं. आपल्यासाठी जगा, जे काय आहे, जी संपत्ती मिळवली आहे त्याचा उपभोग घ्या, परदेशवारी करून या, फिरून या, मजा करा, मस्ती करा, फिर से ये जन्म नहीं मिलेगा. बस इत इतकं बोलून आपण थांबतो. त्यांच्याकडे काय बोललं जातं, जिहादी प्रवृत्तीकडे काय बोललं जातं, हम दो हमारे सत्तर, सबके हाथ में ईट पत्थर. वस्तुस्थिती आहे ना, म्हटलं जातं की नाही. जसं म्हस्के गुरुजी म्हणाले की म्हणजे आपण आता इथे बसलेलो आहोत आणि आपल्याकडे आपण निशस्त्र आहोत. जर कोणी आतंकवादी घुसला, कोणी कोणी जिहादी प्रवृत्तीचा माणूस घुसला आणि तो जर आपली ही सगळी सभा उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करत असेल तर आपल्याकडे शस्त्र नाही आहे, शस्त्र नाही आहे. बरोबर, अगदी बरोबर विषय त्यांनी छेडलेला आहे. त्याचीच सुरुवात करत आम्ही आमच्या घरी, म्हणजे आमचे भाऊजी किंवा माझे यजमान आहे, दहा तलवारी आत्ताही आहेत, दहा तलवारी आत्ताही आहे, लाठ्या काठ्या आहे आणि ह्या असल्याचं पाहिजे. मी क्षमा मागते, हे एडिट करा, उगीच कोणालाही आपल्याला यातनं कोणाची भावना किंवा कोणालाही दुखवायचं नाही, कुठल्या समाजाला आपल्याला दुखवायचं नाहीये, पण हे आपल्या प्रोटेक्शनसाठी आहे, आपल्या स्वतःच्या सुरक्षेसाठी आहे, आपल्या कुटुंबाच्या सुरक्षिततेसाठी आहे, आपल्या समाजाच्या सुरक्षिततेसाठी आहे. सो सगळ्यांनी यातनं बोध घ्यावा आणि धर्म, राष्ट्र, देवकार्य यासाठी आपलं आप आपल्याकडनं जे काही जमेल ते करण्याचा प्रयत्न करा.
Prasad Pandit गुरुजींनी, गुरुवारी यांनी हा जो तीन दिवसांचं जे शिबिर गोकर्ण महाक्षेत्रामध्ये आपल्यासाठी उपलब्ध करून दिलं, नाना परीचे यज्ञ, याग, होम याची अनुभूती आपल्याला अनुभवता आली. ती ती जी ऊर्जा होती, ती जी सकारात्मक ऊर्जा होती, ती इतकी इतकी स्ट्रॉंग होती की म्हणजे या तीन दिवसाच्या त्या शिबिरामध्ये कुठलीही नकारात्मक ऊर्जा आपल्याकडे आली नाही, कुठले नेगेटिव्ह विचार आले नाही जे सातत्याने घरी येत असतात. मी कित्येकदा गुरुजींना मोठा भाऊ म्हणून फोन करते, गुरुजी असं होते, गुरुजी तसं होते. गुरुजी फक्त एक सांगतात, नामसाधना वाढवा, नामसाधना वाढवा. आज त्याची प्रत्यक्षात अनुभूती घेता आली. ही खरंच तुम्ही जेव्हा पूर्वी म्हटलं जातं ना, यज्ञ याग याने खूप सकारात्मक ऊर्जा वाढते आणि जो काही सामाजिक बदल म्हणा किंवा कौटुंबिक बदल म्हणा तो तो आपल्याला अनुभवता येतो. तो तो खरंच आता इथे एक्सपिरियन्स केला, ॲटलिस्ट मी तरी तो एक्सपिरियन्स केला आणि मी त्यासाठी तुमचे खरंच खूप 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 आभार मानते की तुम्ही आम्हाला हे उपलब्ध करून दिलं. एवढे बोलून मी माझी दोन शब्द संपवते. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी.